नमस्कार मित्रांनो मित्रांनो इयत्ता दहावी पास नापास विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि हमखास नोकरी मिळवून देणारा एक वर्ष कालावधीचा प्रमाणपत्र शिक्षणक्रम म्हणजेच माळी प्रमाणपत्र अभ्यासक्रम, माळी प्रमाणपत्र शिक्षणक्रम हा दहावी पास नापास विद्यार्थ्यांसाठी एक वर्ष कालावधीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा अभ्यासक्रम आहे. यामध्ये एकूण चार विषय असतात. एक वर्षामध्ये आपल्याला हा प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण होत असतो आणि आपल्याला सर्टिफिकेट मिळतं. हा अत्यंत महत्त्वाचा असा अभ्यासक्रम आहे आणि यावर हमखास नोकरीची संधीही मिळत असते. बघा, यामध्ये विषय असतात बागकामाची मूलतत्वे आणि कार्यपद्धती, फळे, भाजीपाला व फुलझाडांची लागवड, रोपवाटिका व्यवस्थापन आणि प्रांगण उद्यान. म्हणजे प्रायव्हेट सेक्टरमध्ये त्याचबरोबर गव्हर्मेंट सेक्टरमध्ये सुद्धा यासाठी नोकरीच्या संधी उपलब्ध असतात. आता गव्हर्मेंट सेक्टरमध्ये विचार केला तर ज्या महानगरपालिका असतात, या महानगरपालिकेचे वेगवेगळे गार्डन्स असतात, त्या गार्डन्समध्ये माळी या पदावर तुमची नियुक्तीही केली जाऊ शकते किंवा केली जाते. त्याचबरोबर जे काही वेगवेगळे गार्डन्स असतात, प्रायव्हेट गार्डन्स असतात, त्या गार्डन्समध्ये सुद्धा नियुक्तीही होत असते. आणि रोपवाटिका व्यवस्थापमध्ये म्हणजे वेगवेगळ्या रोपवाटिका असतात, नर्सरी असतात, नर्सरीमध्ये तुम्हाला हमखास नोकरीची संधीही मिळ मिळत असते. त्यासाठी हा मुक्त विद्यापीठाचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम एक वर्षीय कालावधीचा पूर्ण करणे गरजेचे असते. मित्रांनो, हा काला अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी एकूण फीस ही सहा हजार रुपये असते, वार्षिक फीस. आणि या अभ्यासक्रमासाठी अर्ज करण्यासाठी लास्ट दिनांक आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस. आणि हा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पुढे बी एस सी ॲग्रिकल्चर किंवा बी एस सी हॉर्टिकल्चरला सुद्धा प्रवेश मिळू शकतो. हा बेसिक अभ्यासक्रम आहे बी एस सी ॲग्रिकल्चर आणि बी एस सी हॉर्टिकल्चर पूर्ण करण्यासाठी.